नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर सगळे कसे असताना आशा करतो सगळे मस्त असतात. तर आज मी बनवणार आहे रेसिपी आणि त्यासाठी मी घेतलेला आहे इकडे बघा भात शिजवून घेतलेला आहे, बघू शकता. आणि इकडे आहेत अंडे, इकडे मी कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे, कांदा आहे, टमाटर, कोथिंबीर. नक्की बघा आपला व्हिडिओ मी काय बनवणार आहे. कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण आता तेल टाकून घेऊ. सर्व तुम्हाला दाखवतो मी फटाफट. कांदा आपण अख्खा कापलेला बघू शकता, कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आता आपला कांदा. तर चला आपला कांदा चांगल्या प्रकारे फ्राय झाला आहे. आता मी घेतो टमाटर टाकून. म्हणता तुम्ही बनवला नाही, तुम्ही माझा माझा कट केला व्हिडिओ, त्यासाठी काय कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी.
तर आपली आजची रेसिपी आहे किरण गोट्याची.
रेसिपी असू द्या काय बी, मी सांगणार नाही आता झाल्याशिवाय.
किरण गोट्याची रेसिपी आहे बरं का बहिणीनो भावांनो.
हा तुम्हाला नंतर दाखवणार मी झाल्यावर.
हा, किरण गोट्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा त्यांच्या चॅनलला.
इकडे जवळून दाखव, जवळून.
हे बघा,
तर हे बघू शकता आपले टमाटो, कोथिंबीर, कांदा हे फ्राय होत आहे चांगल्या प्रकारे.
तर ह्याच्यामध्ये अजून काय भरपूर टाकायचंय का?
ते नंतर दाखवतो टाकल्यावर. आता नाही आपण टाकू हा लाल मिरची पावडर. प्रकारे आता हे पूर्ण फ्राय झालेलं आहे मस्तपैकी. तर मी आता अंडे टाकून घेतो फटाफट. अंडे आरामशीर फोडून घ्या, पोरं मस्ती करायला लागलेत.
हा, काय झालं तुला?
भूत लागलाय.
आ कुठं?
मला आहे भीती. किचन पाशी होत.
बघा पोरं कशी मस्ती करायला लागलेत.
त्याला हे खातो.
हा खा, सरक साईडला.
तर बघा आपले अंडे फोडून आपण टाकलेले आहे त्याच्यात, हे बघू शकता. पण हे असं काय झालंय काय माहिती, अंडे फोडून टाकलेत मी याच्यात, गरगट झालंय राव सगळे. काय होतं की नाही याचं तयार काय माहिती आता.
आता ते चांगलं व्यवस्थित करून द्यायचं.
अरे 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 तर तुम्ही बघू शकता, थोडं जवळून दाखवा याचे. अशी एकदम मस्त आपण आता याची भुर्जी बनवून घेऊ, तयार करू याची. बघू शकता किती छान असं फ्राय व्हायला लागलंय, खूप छान प्रकारे पूर्ण फ्राय होऊ द्या त्याला.
बेसन झालंय सगळं.
हे काय पण बोलते अर्चना, बेसन वगैरे काय,
बहिणींनो भावांनो बघा बरं कसं बेसन केलंय ग माय.
हे बेसन वगैरे काय होणार नाही याचं. एकदम फर्स्ट क्लास तुम्हाला बनवून दाखवतो याचं काय तयार होणार आहे आता.
बरं बरं बनवा पटापटा.
हम्म
इधर देखो ना जरा. हाँ बोलो.
एकदम मस्त बनवतो आता फर्स्ट क्लास.
तो चलो अभी एकदम भारी फर्स्ट क्लास बनाने वाली है.
तर चला आता आपली भुर्जी झालेली आहे, आता आपण घेऊ भात फ्राय करून. हे बघा मी भात शिजवलेला होता.
मीठ चवीनुसार टाकून घ्या. मी मीठ टाकून घेतलेलं आहे, भातात पण टाकलं होतं आणि याच्यात पण टाकलं मी. तर हे नवीन काहीतरी झटपट बनवणार आहोत आपण, कारण कसं आहे आता वगैरे येतात पण आता चपात्याला लय टाइम लागेल, त्यासाठी मी झटपट आपलं हे बनवून घेतो. याला टाइम नाही लागत, हे फटाफट होऊन जाणार आहे.
हाय युट्यूब फॅमिली, तर बघा आज प्रज्ञाचे पप्पा काय बनवतायत मी तुम्हाला दाखवते. आणि
आणि काय
आणि काय नाही
हा, तर चला आपण बनवणार आहोत अंड्याची फ्राय आणि भात मिक्स करून बनवणार आहोत.
आ
हे बघा इकडे आपली आहे भुर्जी. तर आपण हे घेऊ आता याच्यात टाकून. अर्चनाला एवढा व्हिडिओ काढता येत नाही मला माहिती नाही, तर हे घेतो मी याच्यात टाकून.
काढते ना व्हिडिओ, काढत नाही येत नाही कसं म्हणतात हे बघा.
मी बनवणार आहे अंडा राईस, ज्याला आपण अंडा राईस म्हणतो. तुम्हाला दाखवतोच मी तसं तयार झाल्यावर. मी लाल याच्यात बनवलाय, कोणी कोणी ते हिरव्या याच्यात बनवतं, मी हिरव्या याच्यात नाही बनवलेला.
आणि बरं मी घरातच आहे बरं का, आणि म्हणते बायको गावाला गेली बाप मायकड, आपल्या आपल्या हाताने बनवून खाल्लं पाहिजे.
नाही खरं बहीण भाऊ माझ्या भावांना आलं पाहिजे ना मग.
हो का?
हा,
हा, म्हणजे जेव्हा बायका जवळ असतं तेव्हा करू वाटत नाही का? हा, मग बायकोला थोडाफार आराम द्यायचा, करायचं काहीतरी.
बायका जवळ असल्यावर कशाला करायचंय, तसं थोडं ना.
हे तुमचे दाजी आणि बसलेत किती वेळचं ते अंडा बुर्जी करत, ते काय म्हणते त्याला अंडा राईस, अजून कशाचाच पता नाही.
अंडा राईस बनवायला लागला. अंडा राईस, अंडा राईस पूर्णपणे झालेला आहे. दाखव इकडे जरा, दाखव दाखव इकडे दाखव, झालं का नाही बघा.
अकरा वाजलेत घडीमध्ये.
हे बघा होऊ राहिलंय अंडा राईस, हे बघू शकता तुम्ही, दिसते का क्लिअर? कारण की त्या मोबाईलची चार्जिंग संपली माझ्या, त्यामुळे दुसऱ्या मोबाईलला काढतो मी. हे बघू शकता खूप छान प्रकारे असं झालेलं आहे. आता अर्चना म्हणते नाही नाही, पण झालं एकदम मस्तपैकी.
काय नाही झालं बरं, किती वेळचं वाट बघायला लागलो तर आम्ही, भूक लागली.
हा, तुम्हाला काय भूक लागायला आहे तर खायला,
मग आय तर खायला म्हणजे, आणि आम्ही बनवतो तवा आय तर खायला गोड वाटतंय का? आ बरं बहिणीनं भावानं खरं खरं सांगा तुम्ही, फक्त बायकाच आयतं देऊ शकतात काय, नवऱ्याने बनवून देऊ शकत नाही?
तुमचं काम आहे ते बनवायचं.
कधी बायकोची तब्येत खराब असली तर नवऱ्याचं काम आहे, चला गड्या आपली बायको जेवण नाही बनवत, आपण काहीतरी बनवायचं, तिला द्यायचं खायला, आपण खायचं, लेकरांना द्यायचं. काय गलत आहे का काही?
हम्म,
आणि एक दिवस करायला बसले की दहा वेळा तेच बोलायचं, आम्ही केलंय आम्ही केलंय आम्ही केलंय.
काय बोलायचं
आम्ही तर जिंदगीभर करतो, तर आम्ही किती बोलायला पाहिजे?
बरं.
आ
बनवलं ना, पण कशी भुर्जी बनवली हा अंडा राईस कसा बनवला हे बघा, एकदम मस्त आहे बघा, सुटसुटीत मोकळा सळसळ, बाई पण बनवणार नाही असं बनवलाय आपलाच.
ला काय दिसना बी नाही. हा होय होय, हा फक्त आहे त्या पिठावर रेघा वाढायच्या आपण.
हम्म, आहे त्या पिठावर द्या वडायच्यात कशाच्या.
अरे बनवा लवकर. बरं अकरा बारा वाजते, कधी भेटतंय काय माहित जेवायला आम्हाला.
अहो सरी कॅटली खाली करताना
कॅटली कशाला खाली करू आहे बाबा, हजार सगळं तेल टाकलंय मी.
पहा ना. आणि मला म्हणतात किती भाजीत तेल टाकायला लागली आणि किती वेळ त्या कॅटली पशी बसले तेल टाकीत.
काय कॅटली तेल टाकीत बसला का मी? येणार
कॅटलीत नाही तेल टाकीत बसलात म्हणलं, त्या कढईत टाकायला लागलात.
कढईत कशाला टाकू तेल मी आता येड्यावाने उगाचच.
हा मग थोडं एवढं एवढंसं टाकावं तेल.
तर चला बहिणींनो भावांनो, आपली अंडा राईस झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान. आता मी तर छान बनवली, यांना कशी लागते मला माहिती नाही, पण मी बनवली आज. तर चला बघू.
थांबा तुम्हाला दाखवते मी
तर हे बघू शकता तुम्ही, कारण की मी पुढच्या कॅमेऱ्याने काढतोय, मागचा कॅमेरा तो माझा चार्जिंग नाही झालेला.
अंडा राईस. अयो माई,
तर अंडा राईस कशी झाली कमेंट करून नक्कीच सांगा. कारण अर्चना होती तर मी तुम्हाला असंच म्हटलं ती बाहेर गेली, कारण की कोणाला जेवण बनवता येत नाही, तर तुम्ही नक्की शिकून घ्यायलाच पाहिजे आपण. कारण हे बघा इकडं अर्चना आहे, आता हिचं नुसतं खायचं काम राहिलेलं आहे, बाकी बस मी सर्व बनवलेलं आहे. तर घ्या मग जेवण करून, आता आम्हाला जेवायचं आहे. आणि पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही खूप छान प्रकारे असं मी बनवलेलं आहे मस्तपैकी तिला. हे बघा, हे बघा एकदम मस्त बनवलेले आहे.
नादर आहे,
तर चला मग भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नादर आहे, नादर आहे, छान आहे.
बाय.